हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील रंगार गल्लीच्या कोपऱ्यात असलेल्या सटुआई मंदिराच्या शेजारील एका जिवंत झाडाला आग लावून जमीनदोस्त केल्याची घटना परवा रात्री घडली आहे. अंदाजे पंधरा ते वीस वर्ष जुनं असलेलं हे झाड सटुआई मंदिर साटमबाबा आश्रम चौकात होतं. रोज वाटसरूंना ते हिरव्यागार अवस्थेत दिसायचं. परवा रात्री मात्र कुणीतरी अज्ञातांना झाडाच्या खोडावर कचरा आणि प्लास्टिक वस्तू टाकून ते पेटून दिलं. जिवंत झाड जळताना त्याला किती वेदना झाल्या असतील. एक पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमीच या वेदना जाणू शकतो. जर तुम्ही कोण आहात, काय करत आहात याची जरी ओळख करून घ्यायची असेल तर या वनांच्या सानिध्यात येऊन भजन कीर्तन करा, तेव्हा तुम्हाला तुमचा जन्म कशासाठी आहे याचं उत्तर मिळेल. मनाचा मनाशी संवाद साधायचा असेल तर वृक्ष हेच एकांत आणि योग्य जागा आहे, असं संत तुकाराम महाराज सांगतात. संगमनेर शहराच्या सुशोभीकरणासाठी सामाजिक संस्था, नगर परिषद, सामाजिक वनीकरण मोठ्या प्रमाणावर खर्च करतं. वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन यावर अनेक सामाजिक क्षेत्रातील मान्यवरही खर्च करत असतात. मात्र काही समाजकंटक असलं विकृत कृत्य करताना हे पाहवत नाही. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी वृक्ष लागवड मोहीम हाती घेताना दंडकारण्य अभियान राबवलं आणि त्याची चोख अंमलबजावणी केली. मात्र अशा घटनांकडे नगर परिषद दुर्लक्ष करते का? सामाजिक वनीकरण विभाग दुर्लक्ष करतोय का? पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनीच फक्त आवाज उठवायचा का? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. सामाजिक वनीकरण, नगर परिषद प्रशासनानं या विकृत अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई करावी, अशीही मागणी केली जाते आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.